हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे, या मागणीसाठी आज हजारो बंजारा समाजाचा एल्गार मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पारंपरिक वेशभूषा, वाजंत्री यांच्यासह दाखल झालेल्या हजारो बंजारा बांधवांनी दिलेल्या जय सेवालालच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्य शासनाने आरक्षण दिले नाही तर हिवाळी अधिवेशनावर आणि मुंबई येथेही विशाल मोर्चा काढू, असा इशारा मान्यवरांनी आपल्या मनोगतात दिला आहे. जोपर्यंत राज्य सरकार हैदराबाद गॅझेटनुसार एसटी अनुसूचित जमाती प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण देणार नाही, तोपर्यंत बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही.
समाजाचा आरक्षण महामोर्चाला सर्व जिल्ह्यातून सर्व समाज, सर्व अधिकारी लोक संघटित होऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचे स्थानिकचे आमदार श्री राजे तुषारभाऊ राठोड साहेब, तसेच आमचे BD Chavan साहेब, आमचे कैलास गोरशेखवाडीचे संदेश भाऊ, सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री कलेक्टर साहेबाच्या थ्रूनी मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे. तो निवेदन आमचं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांसोबत सर्व पक्षांनी मिटिंग घेतलेली आहे. त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, आमच्या समाजाला खरोखरच न्याय मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज आपण बघत आहात की नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा, अप्रतिम, सुंदर पारंपरिक वेशभूषामध्ये नृत्य आणि वाजंत्रीसह बंजारा समाज रस्त्यावर उतरलं आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलं ते सुद्धा आश्चर्यचकित झाले की बिगर पैशाचं हे समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलं. यांची मागणी ही रास्त मागणी आहे. आम्ही त्यांना निवेदन केलं आहे की आमची मागणी महाराष्ट्र सरकार असेल, केंद्राचं सरकार असेल, मोदीजींचं सरकार असेल, यापर्यंत आपण पोहोचावं. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनापर्यंत या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, ST प्रवर्गामध्ये टाकण्याची जी काही मागणी आहे ते पूर्ण करावी अशी सर्व समाज बांधवाच्या वतीनं, आमच्या धर्मगुरूच्या वतीनं, आमदार साहेबाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केलं.
ST आरक्षणासाठी जो मोर्चा आणि निवेदन देण्यात आलेलं आहे, पण त्या निवेदनाला केराच्या टोपलीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. पण ही जे आहे, आम्ही किती दिवस पाहणार? किती वर्षापासून अपेक्षा होती की ST आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, पण काय झालं की सरकार ऐकणं झालं. काँग्रेसच्या सरकारनं सुद्धा आम्हाला लटकवून ठेवलेलं आहे. पण यावेळेस मात्र आम्हाला अपेक्षा आहे की महायुती सरकार आहे, त्यांनी आमचं मान्य करावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हा महाएल्गार मोर्चा काढलेला आहे ST आरक्षणाबद्दल.
पण जर सरकारने ऐकलं नाही तर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल, एवढं सरकारने या गोष्टीची नोंद घ्यावी. आणि हे जे महासागर लोटलेलं आहे, कारण की हे गरीब जनतेसाठी आहे, येणाऱ्या पिढीसाठी आहे, त्यांच्या भविष्य आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. या गोष्टीसाठी आम्ही लढा द्यायला तयार आहोत आणि या सगळ्यासाठी जनजागृती झालेली आहे. समाजामध्ये पण रोष आहे की आम्ही किती वर्ष खितपत राहावं, आमचे लेकरं बाळं किती वर्ष खितपत राहावं. आजही तांड्यावरची परिस्थिती खराब आहे. जर लोकनेत्यांनी फक्त जाऊन तिथं पाहावं, आजही गोरगरीब शेतामध्ये कबाड कष्ट करून पोट भरत आहे आणि त्यामध्ये कसं तरी त्यांचा उदरनिर्वाह चालत आहे. घर तांडे सोडून ते दुसऱ्या राज्यामध्ये, परराज्यामध्ये जाऊन तिथं मजुरी करत आहे. आजही प्रत्येक तांड्यातील लोक पुणा मुंबईला कंपनीमध्ये किंवा रोजंदारीला चालले आणि पण हे किती वर्ष चालणार? हा समाजाला केव्हा तुम्ही वरती आणणार? कारण या समाजाचा वापर करून तुम्ही सत्तेवर बसता आणि नंतर वापर करून जे फेकता हे आता चालणार नाही. आणि सरकारला एक निवेदन आहे, एक विनंती आहे की आता तरी तुम्ही आम्हाला हे ST आरक्षण द्यावं आणि गोरगरिबाचं आणि या समाजाच्या उन्नतीकडे लक्ष द्यावं. जय हिंद, जय सेवालाल.